ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पट्टण कोडोलीत तरससदृश्य प्राण्याकडून पाच मेंढ्यांचा फडशा, मेंढपाळांचे नव्वद हजाराचं नुकसान, वन विभागाकडून पंचनामा. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे तरससदृश प्राण्याने मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून पाच मेंढ्यांचा फडशा पाडला आहे. यामध्ये मेंढपाळांचे नव्वद हजाराचं नुकसान झालं आहे.
हैदरमाळावरून जाणाऱ्या कुंभार पाणंद रस्त्यालगत असणाऱ्या प्रकाश नावलगी यांच्या घरासमोरील शेतामध्ये नवनाथ बेळगे या मेंढपाळाच्या मेंढ्या बसवण्यासाठी आहेत. काल सायंकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे बेळगे हे आपल्या मेंढ्यांना सुरक्षित ठेवून घरी जेवणासाठी आले होते. मध्यरात्री तरस सदृश प्राण्याने या मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून या कळपातील पाच मेंढ्यांचा फडशा पाडला आहे, तर एक मेंढी जखमी झाली आहे. आज सकाळी नवनाथ बेळगे आपल्या बग्यावर आल्यानंतर सदर बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी लगेच हातकणंगले विभागाला घटनेची माहिती दिली. यानंतर हातकणंगले वन विभागाचे वनपाल संजय कांबळे, मंगेश वंजारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृत झालेल्या सर्व मेंढ्या या गाभण अवस्थेत होत्या. यामध्ये मेंढपाळाचे साधारण ऐंशी ते नव्वद हजाराचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नवनाथ बेळगे या मेंढपाळाला शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी होत आहे. जखमी असलेल्या मेंढीवर पशुवैद्यकीय अधिकारी दीपाली भुटकर यांनी उपचार केले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
पट्टणकोडलीमध्ये पट्टणकोडलीच्या हद्दीमध्ये तरसदृश्य प्राण्यांनी या ठिकाणी मेंढपाळांच्या कळपावरती हल्ला केलेला आहे आणि यामध्ये साधारणपणे ऐंशी ते नव्वद हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ज्या पाच मेंढ्या मयत आहेत त्या सर्व गाभण होत्या, त्यामुळे मेंढपाळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. माझी शासनाकडे प्रामाणिक मागणी राहील, या मेंढपाळाला त्वरित नुकसान भरपाई शासनामार्फत देण्यात यावी आणि त्याची कार्यवाही जे प्रशासकीय अधिकारी असेल त्या सर्वांनी करावी अशी एक प्रामाणिक भूमिका त्यांनी घेऊन या गरीब मेंढपाळाला न्याय देण्याचं काम करावं अशी एक विनंती आहे.
नमस्कार, मी संजय कांबळे, वनपाल हातकणंगले. काल रात्री मौजे पट्टण कोडोली येथील नवनाथ धोंडीराम बेळगे यांच्या मेंढ्या तरससदृश्य प्राण्याने हल्ला करून ठार केल्या. त्यांच्या दूरध्वनीवरून आम्ही जागेवर येऊन पशुवैद्यकीय अधिकारी पट्टण कोडोली यांचे समेत मृत मेंढ्यांचा पंचनामा पंचनामा केला. सोबत पोलीस पाटील पट्टण कोडोली हात पट्टण कोडोली हेही होते. शासन नियमाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई दिली जाईल त्यांना ती लवकरात लवकर देण्यात येईल.